रोहित्राच्या चार कामांचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी ठेकेदाराकडून एक लाखाची लाच घेताना महावितरणाचा कन्नडचा कार्यकारी अभियंता धनाजी रामुगडे व उपव्यवस्थापक प्रवीण दिवेकर राहणार पडेगाव हे दोघे रंगेहात पकडले गेले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी रामू गडेंच्या दालनातच सापळा रचून दोघांना अटक केली.
यापूर्वी दोघांनी ठेकेदाराकडून दीड लाख रुपये घेतले होते. मात्र तरीही त्यांची हाव संपली नाही. ठेकेदाराने केलेल्या कामाचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी दोघांनी तीन पॉईंट पन्नास लाखाची मागणी म्हणजे साडेतीन लाखाची मागणी केली होती. दीड लाख मिळाल्यानंतर दोन कामांचे प्रस्ताव आरोपींनी मंजुरीसाठी पाठवले. उर्वरित दोन कामांसाठी पुन्हा दोन लाखाची मागणी केली. अखेर ठेकेदाराने मंगळवारी थेट एसीबी अधीक्षक संदीप आटोळे यांच्याकडे तक्रार केली. आटोळे यांच्या सूचनेवरून सापळा रचण्यात आला. आरोपींनी आधी घेतलेल्या दीड लाखाचे पुरावे एसीबीला मिळाले. मंगळवारी उशिरा तडजोडीअंती रामुगडे यांनी एक लाखावर तयार झाला. ठेकेदाराला त्याने दालनातच पैसे घेऊन येण्यास सांगितले. बुधवारी दुपारी निरीक्षक अमोल धस यांनी कार्यालयात सापळा रचला. ठेकेदाराने इशारा करताच पथकाने दालनात घुसून दोघांना उचलले. वर्ग एकचा अधिकारी रामगडेला दीड तर दिवेकरला एक लाख रुपये पगार आहे. बुधवारी दोघांना अटक होताच दिवेकरांच्या पडेगावच्या घरी झाडाझडती सुरू झाली. दिवेकरांच्या घरी ठाणे येथील एसीबी पथकाने छापा टाकला. रात्री उशिरापर्यंत घरातील संपत्ती, दागिने, कागदपत्राची छाननी सुरू होती. Bureau report, A I news, Sambhajinagar.